नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, पोलीस भरती 2024 साठी अत्यंत महत्त्वाचे आणि तुम्हाला उपयुक्त असे ठरणार प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. प्रत्येक वर्षी दरवर्षी होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हे प्रश्न विचारले जातात, तर ही प्रश्न तुम्ही पाठच ठेवली पाहिजे. याच्यापैकी पहिला प्रश्न पहा काय आहे, भारतात उच्च न्यायालयाने मुख्य न्यायाधीश कोणाकडून नेमले जातात? बघा, भारतात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाकडून नेमले जात असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती यांच्याकडून भारतामध्ये उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे नेमले जातात. तर यांना शपथ कोण देत असतो? तर शपथ हे राज्यपाल देत असतात. बघा, नेमले जरी राष्ट्रपतीकडून जात असतील पण शपथ हे राज्याचे राज्यपालच देत असतात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती. प्रश्न दुसरा आहे, खाऱ्या पाण्यातील मासेमारीत अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? खाऱ्या पाण्यातील मासेमारीत अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गुजरात हे राज्य खाऱ्या पाण्यातील मासेमारी करता अग्रेसर असणारे प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, संसदेमध्ये पुढील कोणाचा समावेश होत नाही? संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सर्वोच्च न्यायालय याचा राजनैतिकाशी काहीही संबंध नाही, म्हणजे संसदेमध्ये या सर्वोच्च न्यायालयाचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक चौथा आहे, ईशान्येकडील दुर्गम प्रदेशासाठी भारत सरकारने 1981 मध्ये सुरू केलेल्या विमान सेवेचे नाव काय होते? ईशान्येकडील दुर्गम प्रदेशासाठी भारत सरकारने 1981 मध्ये सुरू केलेल्या विमान सेवेचे नाव काय होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 वायुदूत असे ते त्यावेळीचे नाव होते. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग खालीलपैकी कोणता आहे? भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अलाहाबाद ते हल्दिया हा भारतातील सर्वाधिक लांबीचा जलमार्ग आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, शिवकाशी तामिळनाडू कोणत्या उद्योगाशी निगडित आहे? बघा, तामिळनाडूमधील शिवकाशी हे कोणत्या उद्योगाशी निगडित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आगपेटी बनवण्याच्या उद्योगासाठी हे शिवकाशी तामिळनाडूतील हे प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, पंचायत राज समितीच्या वर्ग 3 व वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाचा आहे? बघा, प्रश्न महत्वाचा आहे, पंचायत समितीच्या वर्ग 3 व वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गटविकास अधिकारी यांचा आहे. याच गटविकास अधिकारीला तुम्ही बीडीओ याप्रमाणे संबोधत असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गटविकास अधिकारी. प्रश्न क्रमांक आठवा आहे, पुढीलपैकी कोणता महसूल खात्याचा मुलकी प्रशासनाचा वर्ग 3 चा कर्मचारी असून सर्वात शेवटचा अधिकारी आहे? प्रश्न क्रमांक हा आठवा अत्यंत महत्वाचा व तुम्हाला कामाचा प्रश्न ठरणार आहे, तर याला लिहूनच घ्या. पुढीलपैकी कोणता महसूल खात्याचा मुलकी प्रशासनाचा वर्ग 3 चा कर्मचारी असून हा सर्वात शेवटचा अधिकारी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तलाठी याला म्हटलं जातं. बघा, तलाठी हे महसूल खात्याचा वर्ग 3चा कर्मचारी असून हा सर्वात शेवटचा अधिकारी आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, नगर परिषद अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? नगर परिषदेचे अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जिल्हा अधिकारी यांच्याकडे देत असतात. प्रश्न क्रमांक 10 आहे, रिकामी जागा जिल्हा परिषदेची मुख्य व सर्वात महत्त्वाची समिती होय. रिकामी जागा समिती ही जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची व सर्वात मुख्य ही समिती मानली जाते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 स्थायी समिती हे जिल्हा परिषदेची अत्यंत महत्त्वाची समिती आहे. प्रश्न 11वा आहे, बेसबॉल पुढीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? बेसबॉल पुढीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अमेरिका या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे आणि भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 12वा आहे, 1957 मध्ये केंद्राने स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने खालीलपैकी कोणती शिफारस केली होती? 1957 मध्ये केंद्राने स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने खालीलपैकी कोणती शिफारस केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस बलवंतराय मेहता समितीने केव्हा केली होती? तर 1957 मध्ये केली होती. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लोकशाही विकेंद्रीकरणाची शिफारस. प्रश्न क्रमांक 13वा आहे, ऑगस्ट क्रांती मैदान खालीलपैकी कुठे आहे? ऑगस्ट क्रांती मैदान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी ऑगस्टस क्रांती मैदान हा आहे. प्रश्न क्रमांक 14वा आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय अशा रीतीने घेतला जातो. कशा रीतीने घेतला जातो? केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय कशा रीतीने घेतला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सामूहिकरित्या, सामूहिक या रीतीने, सामूहिक या पद्धतीने घेतला जात असतो. प्रश्न 15वा आहे, ओपेक या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? ओपेक या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 व्हिएन्ना या ठिकाणी ओपेक या संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न 16वा आहे, अनुशीलन समिती ही क्रांतिकारकाची संघटना रिकामी जागा येथे स्थापन करण्यात आली होती. बघा, अनुशीलन समिती ही क्रांतिकारकाची संघटना रिकामी जागा येथे स्थापन करण्यात आली होती. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारकाची संघटना स्थापन करण्यात आली होती. प्रश्न 17वा आहे, खालीलपैकी NSG म्हणजे काय होय? खालीलपैकी NSG म्हणजे काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय सुरक्षा बल म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स असं त्याचं उत्तर होईल. प्रश्न 18वा आहे, भारतातील रिकामी जागा हे राज्य सूर्यफूल या तेलबिया पिकाच्या उत्पादनात सर्वात अग्रेसर राज्य आहे.
18वा प्रश्न आहे, भारतातील रिकामी जागा हे राज्य सूर्यफूल या तेलबिया पिकाच्या उत्पादनामध्ये सर्वात अग्रेसर राज्य आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक हे राज्य सूर्यफुलाबरोबरच सोन्याच्या उत्पादनामध्ये आणि रेशीमच्या उत्पादनामध्ये हे अग्रेसर असे राज्य ठरलं आहे. प्रश्न 19वा आहे, उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती हे रिकामी जागाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राज्यसभेचे हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 20वा आहे, भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 ब्रह्मपुत्रा नदी हिला तांबडी नदी. प्रश्न 21वा आहे, शाहिस्ते खानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला होता. शाहिस्ते खानाने रिकामी जागा जिल्ह्याला वेढा दिला होता. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पुरंदरच्या किल्ल्याला वेढा दिला होता. प्रश्न 22वा आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग पंचायत राजशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग हा पंचायत राजशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 भाग 9 हा भारतीय राज्यघटनेतील पंचायत राज याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23वा आहे, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती यांना आहे आणि राज्यपाल शपथ देतो हे मी आधीच सांगितलं आहे. प्रश्न 24वा आहे, स्वेदगंगा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? स्वेदगंगा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विंदा करंदीकर यांचा स्वेदगंगा हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 25वा आहे, खालीलपैकी मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? खालीलपैकी मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वायुरूप प्रकारचे हे इंधन आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी.